तर नमस्कार, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका रानभाज्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज जी रानभाजी बघणार आहे, चावीचा फळं. तर चावीची तुम्हाला हे दाखवलं मी, जेव्हा कोंब, कोवळे कोंब असतात त्याची भाजी दाखवली. त्यानंतर जे आपला त्याचा बहार आला होता त्याची पण भाजी दाखवली. आणि ही आहे आपली चाईची जे फळं त्याची पण भाजी आपल्याला शोधायची. आता भरपूर सगळीकडे तिची भाजी चालू आहे सध्या. तीच आपल्याला असं भरपूर असं आपल्या शेताकडे आलो आहे, भरपूर असे तिथं आपल्याला ही रानभाजी आपल्याला आढळून येते. तर चला शोधूयात. काही ठिकाणी मोठमोठी फळं झालेत आणि काही ठिकाणी आता <clears throat> चालू झालेत. म्हणजे जेव्हा छोटे छोटे असतात त्यांचं तेव्हा ती भाजी बनवतात, ती खूप भारी लागते, आयुर्वेदिक अशी छान अशी भाजी. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला ही रानभाजी कशी असते ती बघायला भेटेल, ती कशी बनवतात ते पण बघायला भेटेल. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब नाही केलं तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले जेव्हा रानभाज्यांचे जंगलातले व्हिडिओ येतील तर पहिल्यांदा तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता पाऊस बऱ्यापैकी थांबला, म्हणजे पाऊस येतच नाही, संध्याकाळवरतून यायचा, पण तो पण आता येत नाही. तर मस्तपैकी आता भात पण निसवलेत, काही भात कापायला आले, थाळी भात कापायला सुरुवात पण केली. तर छान असं शेताकडचं आपलं हे वातावरण आहे. बऱ्यापैकी आपल्याला इथं चाईचा बहार होता, तो संपलेला आहे. आता फळं शोधायतो आपण आता.
तर मग हे आहे आपलं शेतातलं फार्म हाऊस, हे झाप आपलं शेतातलं. तर आता ते जुनं झालं, यावर्षी त्याच्या जागी नवीन बांधायचं आपल्याला. कौलारू झाप आहे. आणि इकडे समोर आपलं प्रत्येक दिवस शेताकडे आल्यानंतर आपण पहिल्यांदा पाहतो आपलं गांडूळ खत कसं काय, काय उंदराने उकरलं नाही का, मुंगूस असतात ते उकरतात. एका मस्तपैकी गांडूळ खत तयार आहे आपलं. वरतून अजून आपण तणस टाकलाय आणि भरपूर सारे गांडूळ आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवतो उकरून. भरपूर मस्तपैकी कंपोस्ट खत तयार आहे आपलं. इकडे हे झाप आपलं, ते झापच आहे ना, मागं वाऱ्या पाण्यामध्ये पडलं होतं. इथं झापाच्या दारात घेवडा लावलाय.
वांद्रा ठेवत नाही, त्याच्यामुळे जास्त काही यावर्षी वाल घेवडा काही लावलं नाही आपण. ही आपली रानभाजीची चुरडी झापाच्या दाराच्या तर भरपूर 4-5 झाड आहेत मस्तपैकी. आणि इकडे आपण हा हुळावळा पेरला होता, हुलगा हुळावळा, त्याच्यात वाल होता, परंतु वांद्रं काल आले होते, वांद्राने सगळं वेचून खाल्लंय, त्याच्यामुळे हुळावळाच राहिला आता. आणि इकडे समोर जर पाहिलं तर डांगराचं वेल आहे. यावर्षी एवढं खास काही डांगर लागले नाही, तीनच डांगरं लागलेत, दरवर्षी लय राहतात. हे आपलं भात आकड्या पडले पावसामुळे, बरेच लोमटं या बघा अशी काळी पडलेत, फळशी तयार झाली. हे भात भारी आलं होतं आणि याच्यामध्ये डांगराचा वेल आलाय. हे बघा डांगरं कुठे कुठे लागले दाखवतो तुम्हाला. बघा इकडं वरती आहे इथं आणि इकडं भातामध्ये एक छोटासा कळा आहे. आणि हे भात आपलं आता 8-10 दिवसामध्ये पिवळं होईल. तर इथं डांगराचा वेल आहे, इकडं वरती एक डांगर आहे, खाली एक बघितलं आपण छोटासा. आणि हे दरवर्षी या वेळेस आहे ना आपली 10-12 डांगरं लागेल राहायची, परंतु या वर्षी ना डांगरं काही लागलीच नाही म्हणावी तशी. तर हे भात आहे ना मस्तपैकी आता कापणी योग्य येईल आता. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तुमच्याकडे भाता कापायला नाही आली का नाही ते कॉमेंट करून सांगा. आपली हळद भाता मात्र कापायला सुरुवात करायची आता आपल्याला. हे बघा, पाणी आता भरपूर कडक ऊन पडलंय, उन्हाची ताप पडली. याच आपण इथं रताळे लावले होते, ते मागच्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटते. हे रताळं काल वांदर आले होते, ते वांदराने रताळांची अशी नुकसान करून टाकली, पूर्ण रताळेच उकळून घेतलेत. हे बघा सगळे रताळाचे वेल सगळे उपटून टाकलेत वांदराने, सगळे रताळं खाऊन घेतलेत. हे पूर्ण आपण नवीन जो वावर ओढला त्याचा बांध होता, पूर्ण बांधाला रताळे लावले होते, भरपूर रताळे भारी झाले होते, पाला फुटला होता, पण तो वांदराने सगळं ते खाऊन टाकलं. इकडे घेवडा होता तो पण खाऊन टाकला. तर चला आपण आता जाऊयात ज्या रानभाजीच्या शोधात आलोय आपण, रानभाजी चाईची फळं. चाईचा मोर बघितला आपण, आता चाईची फळं ते शोधायला आपण चाललोय. झापाच्या आपल्या इथं शेतातच भरपूर असे चाईचे वेल असतात, त्या वेलच शोधायला आपण आता चाललोय. बघा इकडं समोर आहे ना भरपूर गवत माजले आणि भरपूर ताप पडले, त्याच्यामुळं ना उन्हाचा चटका आहे. चाईचे आपल्याला फळं शोधायचेत, बघू किती फळं शोध सापडतात किती नाही. आपण 2 वेळेस अगोदर घरी नेले होते, परंतु तेव्हा काही पाऊस असल्यामुळं व्हिडिओ बनवला नव्हता. आता मस्तपैकी पाऊस उघडला आहे, तर म्हटलं त्याचा मस्तपैकी आपण आता छान प्रकारे तुमच्यासाठी व्हिडिओ बनवूया. बघा इथं वरती चाईचा वेल आहे, त्याला फळं आलेले आहेत.
भरपूर सारं वरती <clears throat> जाळीवरती हे वरतून. हे बघा, ही चाईची फळं असतात अशी छोटी छोटी फळं, त्यांची भाजी बनवली जाते. जेव्हा फळं मोठी होतील तेव्हा त्यातून बी पडतं, त्याच्यापासून नवीन चाईचा वेल तयार होतो. तर चला आपण वरती जाऊन पहिल्यांदा तोडून घेऊयात. मोबाईलने काही दाखवता येणार नाही, मोबाईल खिशामध्ये ठेवावा लागला आपल्याला. मग हा चाईचा वेल ओढायला लागला. बघा काटे, जाळीचे काटेत. ही चाईची पानं, ही फळं.
की आपल्याला हा चाईचा बहार भेटलाय. बघा ही फळं असतात, पानं. तर चला घरी जाऊयात आता. हे मस्तपैकी खुडून आणि याची भाजी बनवावं लागेल आपल्याला. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तुमच्याकडे हा चाईचा बहाराची भाजी बनवतात नाही कॉमेंट करून सांगा. चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाऊयात घरी आता याची भाजी बनवायला.
घरी आल्यानंतर मात्र जो आपण चाईचा फळं आणले होते ते साफ करायला आपल्या गल्लीतली माणसं होत आपले बागे आहे आशाबाई, ते साफ करायला भेटले ते. बघा जे आपण ओढून आणलं होतं पाला साईडला केलं आहे आणि आता ते ज्याची फळंच ते मोकळे करायचं काम चालू आहे. एक अशी एकदम स्वच्छ त्याच्यातला जो काडी असते ते काढून फळं फळं आपल्याला घ्यायचे. तर एवढी आपली एक पितळीभर आपण चाईची फळं घेतलेली आहेत आता भाजी बनवायला. तर आईने कढई घेतली आणि चूल आपली मस्तपैकी पेटली. <clears throat> चुलीवरती पहिल्यांदा कढई ठेवून घेऊ, मग त्याच्यामध्ये आपली ही जी फळं आपण स्वच्छ केलीत ती कढईमध्ये उमायला ठेवू आणि नंतर मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला. तर असं उमून बनवणारी ही रानभाजी चाईची फळं उमून घेऊयात आणि मग पिळून आपली हळद मीठ मिरची टाकून ते चांगली अशी त्याची भाजी आपल्याला खायला भेटणार आहे. पित्त असेल आपलं, अशक्तपणा, ही रानभाजी खाल्ल्यानंतर या गोष्टी आपल्याला वर्षभर तिचं रानभाजीचा फायदा होतो आहे. पित्त होत नाही, अशक्तपणा असेल तर, आणि खायला पण एकदम छान लागते. मस्तपैकी जाळ झाला आहे, आपली फळं एकदम उकळी आलेले. आई पहिल्यांदा चेक करून पाहते शिजलेत का नाही. तर बराच वेळ झाला होता, 10-15 मिनटं, म्हणून मस्तपैकी फळं आपली शिजलेली आहेत. तर आता हे उमून झालेले आहेत फळं. आता ती फळं आहेत ना आपल्याला, हे बघा उकळी मस्तपैकी आली, पिळून घ्यायचेत. त्यासाठी मस्त आता इकडे उतरून घ्यायचे आणि एकदम साधी आणि सोपी आपली ही रानभाजी. रानभाज्यांच्या रेसिपी काही एवढ्या अवघड नसतात. बऱ्याचशा रानभाज्या उमून घेतल्या जातात. उमून घेतल्यामुळे त्यांच्यावरती जे कीटक बसतात, काही जीवाणू असतात, ते जीवाणू निघून जातात. आणि काही रानभाज्या ह्या कडसर असतात, तो कडसरपणा पण त्यांचा निघून जातो. तर थंड पाणी टाकलेले, आता हे आपल्याला पिळून घ्यायची ही रानभाजी. आता त्याच्यातलं गरम पाणी आईने काढून टाकलं आहे.
तर आता मस्तपैकी आपली ही रानभाजी तयार होणार आहे आता बनवायला. रानभाजी चाईची फळं तुमच्याकडे पण ही रानभाजी चाईची फळं भेटतात का नाही नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. तर चला आता हे आहे नाही फळं उमून घेतलेले आहेत, ते आता पिळून घेतलेत. आता पिळून आपल्याला एक साईडला प्लेटमध्ये काढायचे आहेत आणि मग त्याच्यामध्ये कांदा टाकून लसूण कांदा मीठ मिरची हळद. रानभाज्या म्हटलं ना तर त्यांची चव ही आपल्याला नॅचरल पद्धतीने भेटली पाहिजे, त्यासाठी त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे मसाले टाकत नाही आपण. हळद मीठ मिरची इतकेच मसाले टाकतो आणि तेल असतं. बघा इतकी आपली चाईची फळं हे उमून झालेले आहेत. तर चला पुन्हा एकदा कढई चुलीवर ठेवूयात. कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे आपल्याला. बघा मस्तपैकी लाकडं पीठ घेतलं आहे. आईने 2 कांदे कापून घेतले होते. कांदा पहिल्यांदा आपण गरम करून घेऊयात. कांदा गरम होतोय तोपर्यंत जी आपली चाईची जी फळं होती ते मोकळे करून घेतले आईने, ते मुटकळे केले ते फोडून घेतले आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता मसाले टाकायचे. मसाले नाही म्हणता येणार, आपली हळद असेल, मीठ असेल, मिरची. चला पहिल्यांदा थोडीशी आईने हळद घेतली, हळद घालून घेऊ. एकदम सोपी रेसिपी आहे मित्रांनो, तुम्हाला बाजारात ह्या भाज्या बघायला भेटतील. त्या बघा मिरची टाकलेली आहे आईने, एकदम आपल्याला जितकं तिखट पाहिजे तितकी मिरची, थोडीशी कलर येण्यासाठी हळद. एकदम साधी रेसिपी. आईला आपण म्हटलो आई थोडी अजून मिरची टाक, कारण आपल्याला तिखट खायला आवडतंय. आणि आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हे मिश्रण आपण कांदा आपला गरम होतोय तोपर्यंत हे मिश्रण आपलं तयार आहे, तयार करून घ्यायचं. मसाले हळद टाकली, मीठ आणि मिरची इतकेच टाकले आणि कढईमध्ये कांदा ठेवला आहे. एकदम अशी सोपी अशी रेसिपी आहे मित्रांनो. नक्कीच तुमच्याकडे ही चाईच्या भाजीचा मोहर असेल, फळं असतील तर हे बनवून खा. कांदा आपला चांगलासा गरम झाला आहे, तो ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपण परतून घेतला आहे. त्याच्यामध्ये आता थोडंसं आपण तेल ॲड करतोय आणि मस्तपैकी कढई तापलेली, तेलाला मस्तपैकी उकळी आलेली. तर जाळ भरपूर झालं आहे, लाकडं मस्तपैकी पेट घेतलं आहे खालून. आपला कांदा तोपर्यंत गरम होतोय आणि छान असं आपली आजची ही रेसिपी रानभाई भाजी चाईची फळं. चाईचा तुम्हाला वेलाची पण भाजीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्यानंतर आपली जे बहार होता त्या बहाराचा व्हिडिओ आहे. आणि हे आपली रानभाजी चाईची फळं. यानंतर उन्हाळ्यामध्ये आपण जेव्हा चाई खोदणार आहोत त्याच्या चाईच्या कंदाची पण भाजी बनवतात, त्याची पण नक्कीच भाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, मस्तपैकी तेलाला उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपलं जो मिक्सचर तयार केलं होतं आपण रानभाजी फळांमध्ये, ते हळद मिरची टाकली होतं, तर ते आपण एकजीव करून घेऊयात. आता हे कांदा तेलामध्ये टाकलं आहे आता, आणि आता थोड्याच वेळामध्ये आपली रानभाजी चाईची फळं हे तयार होणार आहे. बघा, छान पद्धतीने असं परतवून घेतलं आईने आणि थोड्या वेळासाठी एकजीव जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे परतवून घ्यायचं. आणि आता आपली फळं तर काही शिजलेलीच होती, त्याच्यामुळे ना थोडीशी गरम गरम करून घेऊ तेल कांद्यामध्ये आणि थोडंसं 5-10 मिनटासाठी त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवायचं आपल्याला. एका छान पद्धतीने वास येतो आता भाजीचा आपल्या. तर चला, आपला जाळ जो आहे तो मागं घेतला आहे आपण करून. आता आपल्याला जाळाची काही गरज नाही आणि थोड्या वेळासाठी 5-10 मिनटासाठी आपण झाकण ठेवून घेतलं. तर असं आपली ही चाईची फळांची भाजी तयार आहे. एवढ्या छान पद्धतीने कढईमध्ये भाजी खाण्यायोग्य आपली तयार आहे. तर असं आपली साधी आणि सोपी आपली ही रानभाजीची रेसिपी आहे. चला मित्रांनो, जेवण करून घेऊयात आपण, प्लेटमध्ये घेऊयात चपातीसोबत छान लागते. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. चला या मित्रांनो जेवण करायला.
ही रानभाजी चाईचा बहार आहे, ते बघा हा तयार आहे, छान असा वास येतोय आणि मस्तपैकी झालेली आहे. तर चला आपण खाऊयात चपातीसोबत. तर आपल्या जंगलामध्ये भरपूर आहे चाईचा वेलाची बघितली आपण, मोराची बघितली, ही चाईच्या फळांची भाजी आहे. इथं भारी लागते आयुर्वेदिक भाजी आणि आवश्यक पित्त असेल आपलं, अनेक विकार असेल त्यांच्यावर गुण येते. एक नंबर अशी भाजी झाली, मस्तपैकी भाजी आपली. तर तुम्हाला ह्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजूनही आपल्या रानभाज्यांचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलवरती भरपूर साऱ्या रानभाज्यांचे व्हिडिओ आहेत, नक्की जाऊन बघा आणि आपल्या आहारामध्ये रानभाज्यांचं सेवन अवश्य करा मित्रांनो. चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.